लोक निवडणुकीची वाट पाहतात आहेत, त्यामुळे आजचा हा आसुरी आनंद जो महायुती व्यक्त करते आहे त्यांनी तो करावा, थोड्या दिवसाची वेळ आहे.
महाविकास आघाडीने फेक नरेटिव्ह पसरवून फेक नरेटिव्ह सर, महाविकास आघाडीने सर, मराठी होऊन जाऊ द्या.
मराठी, मराठी मराठी होते नाना. काँग्रेसची मतं फुटली.
महाविकास आघाडीने फेक नरेटिव्ह पसरवून हा जो जल्लोष करतात हे चुकीचं आहे असं इथे बोलत होते.
बघा, मतं फुटलेल्याचं जे तुम्ही सांगता आहे, हांडोरे साहेब जेव्हा उभे होते त्यावेळेसही हा प्रकार झाला. त्यावेळेस ते बदमाश काही लोक होती, ती आयडेंटिफाय झाली नव्हती. यावेळेस तो ट्रॅप आम्ही लावला, त्या ट्रॅपमध्ये हे बदमाश लोक सापडलेली आहे. वरिष्ठांना आम्ही हे कळवलेलं आहे आणि लवकरच हे जे पार्टी विरोधी ज्यांनी काम केलं, पार्टीशी बेईमानी केली, पार्टीशी गद्दारी केली, अशा लोकांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. आताच हायकमांडला हा सगळा रिपोर्ट आम्ही सादर केलेला आहे.